मित्रांनो, इकडं लक्ष द्या. आज आमच्या रानात आमची कशी मशागत केली रानाची बघा. तर आज आपल्या यूट्यूबला एक नवीन सांगायचं आहे की आज एक व्हिडिओ काहीतरी झालं आहे. मी आज शेतातली माहिती सांगतोय की आज आमच्या रानाचं पाळी घातलेली, म्हणजे शेताची मशागत चाली. दोन तीन आठवड्यावर पाऊस आलाय मित्रांनो, जून महिना चालू होणार. आता मे महिना संपत तर आला. आता मित्रांनो शेतातली कामं चालू आहेत, पुन्हा पेरायला मोकळं होईल मित्रांनो. त्यामुळं कसं झालंय की आपल्या इकडं बघा कशी इकडं मशागत केली रानाची आणि म्हणलं पाळी घालून निवांत मोगडा हाणलाय आमच्या अण्णाने. आणि आता बैल सावलीला बांधले, असं कडक ऊन पडलंय, अंगातून घाम येतोय मित्रांनो. तर तुम्ही आवडलंच तर त्याला बी लाईक करा. तर आज बघा अशी परिस्थिती की आमची अशी मेहनत केल्यावर शेतकऱ्यांना कष्ट आणि त्याच जीवावर सगळे नोकरदार ती जगत आहेत. आम्ही शेती नाही केलं तर आम्ही पोटाला काय खायचं, शेतकऱ्यांनी काय खायचं? तर आज आम्ही एवढं केलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते सांगा यूट्यूबला. तर लाईक करून सबस्क्राईबर करा. तर तुम्हाला इकडं आज परिस्थिती अशी झाली मित्रांनो की शेतकऱ्यांना काहीच नाही, म्हणजे आमचं एवढं यश मित्रांनो. असं कामं करावं लागतात, कष्ट आणि मेहनत सोपं नाही. आज म्हणलं पाळी घातली, हे आपलं रान आहे आणि इकडं खाली बी तिकडं पलीकडं पाळी घालायची राहिली. आणि निवांत कामं करून आत्ताच काहीतरी मला एक ब्लॉगच सकाळपासून आज काही बनवणार नाही, वाटीत गेलतो आज काही काहीच नाही. तर मित्रांनो तुम्ही असा प्रतिसाद देत राहा आपल्याला. लवकरच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. कसं वाटला ते व्हिडिओ सांगा. आणि आपले कसं आहे, आपल्या यूट्यूबला भरपूर व्ह्यूज आहेत, कमेंट आहेत, फक्त क्रायबर आणि कमेंट नाहीत आपल्या यूट्यूबला. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, उली तिला एवढं झालंय आणि एवढं दाखवण्याची तर पोरं आज पुढे चांगलं ब्लॉग. आता पावसाळ्याचं वातावरण मस्त निघणार, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.